जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला ई पीक पाहणी करताना बऱ्याच प्रकारे समस्या आपल्याला पाहण्यास भेटत आहेत. तर आपल्याला यावर उपाय म्हणजे आपल्याला आपला पेरा कशा प्रकारे लावायचा, लोकेशन प्रॉब्लेम येणार नाही, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, याबद्दल मी एक सोपा मार्ग सांगतो. तो पाहण्या अगोदर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या अडचणी येणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम जिथे आपले नेट फास्ट चालते अशा जागी, म्हणजेच आपण आपल्या गावातील जिथे नेट जास्त फास्ट चालते अशा ठिकाणी तरी थांबा किंवा आपल्या स्लॅबवर जाऊन आपल्याला सर्वप्रथम आपल्याला ई पीक पाहणी ॲपला ओपन करून घ्यायचे आणि आपली नाव नोंदणी प सर्वप्रथम करून घ्यायची. नाव नोंदणी केल्याच्या नंतर करून ठेवा आणि उद्या सकाळी ही रात्री काम करायची, नाव नोंदणी करायची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला उद्या सकाळी सहाच्या नंतर पेरा लावून घ्यायचा. सहा ते सातच्या दरम्यान आपल्याला आपला पेरा लावायचा. आपला पेरा एकशे एक टक्का लागणार, कारण आज मी हाच उपाय करून पाहिलेला आहे. दिवसभर साईट चालत नाही. आपण रात्री आपलं मोबाईल ई पीक पाहणी ॲपवरून नोंदणी करा आणि उद्या सकाळी आपल्या शेतात जाऊन पूर्ण माहिती भरा, फोटो काढा आणि आपली माहिती अपलोड करा. आपला एकशे एक टक्का पेरा लागेल. ही आपण उपाय करून पहा, नक्की आपला पेरा लागेल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर येथे व्हिडिओ.